नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी स्कॉलरशिप मराठी उतारा क्रमांक सहा. चला तर आज आपण या व्हिडिओमध्ये उतारा क्रमांक सहा व त्यावर आधारित प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. प्रत्येक पिलाला त्याच्या वजनाइतके मासे रोज लागत. ती मोठी खादाड होती. खंड्या खाडी नदी वरून मासे पकडून आणता आणता दुबळा झाला. हे जेव्हा तिच्या लक्षात आले तेव्हा ती देखील जवळपासच्या डबक्यातून मासे, बेडके आणि खेकड्यांची पिले धरून आणि. कधी टोळ तर कधी तुडतुडे पकडी. पिलांना चारी. पिलांना नुकतेच पंख फुटले होते. ती बिळाच्या अरुंद तोंडाशी बसून आपल्या आईबापाची वाट पाहत. कधी तो मासा घेऊन येई, कधी ती चोचीत खेकड्याचे जिवंत पिल्लू घेऊन येई. एकदा खेकड्याचे पिल्लू तिने पिलापुढे ठेवले तसा तो खेकडा बिळात तुरुतुरु धावू लागला. तशी ती पिले घाबरली. त्याला कोणी चोच लावीना तेव्हा त्याची आई मदतीला धावली. तिने खेकड्याला चोचीने मारले तेव्हा कुठे त्या पिलाने खायला चोची पुढे केल्या. नाना प्रकारचे भक्ष्य कसे खावे याचे जणू त्यांना धडे देऊ लागली. एकदा आईबरोबर पिले घरट्याच्या तोंडाशी बसली असता तिने आकाशात उडणाऱ्या बहिरी ससाण्याची सावली पाहिली. लागोपाठ त्याचा कर्कश आक्रोश ऐकू आला. लगेच तिने पिलांना बिळात रेटले. स्वतःदेखील घाबरून तिने बिळात प्रवेश केला होता, कारण बहिरी ससाणा त्यांचा शत्रू होता. हा झाला उतारा आणि आता यावरील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एक, वरील उतार्यात शिकवणे, अनुभव देणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार आला आहे? धडे देणे, आक्रोश करणे, मदतीला धावणे, पंख फुटणे. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. क्रमांक दोन, खंड्या पक्षाचा पक्षाच्या कुटुंबाचा वैरी कोण आहे? टोळ, खेकडा, बेडूक, ससाना. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक तीन, उतार्यातील वर्णनानुसार असत्य विधान कोणते? अंड्याची पिल्ले जिवंत खेकड्याला बघून घाबरले. पिल्ले व त्याच्या आईला अन्न मिळवून देण्याची जबाबदारी एकट्या खंड्याची होती. प्रत्येक पिलाला रोज त्याच्या वजनाइतके मासे लागत. मासे, बेडूक, टोळ, तुडतुडे हे खंड्याचे अन्न आहे. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन स्कॉलरशिपचे आठवी इयत्ता स्कॉलरशिपचे व्हिडिओ पाहत राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.